शिर्डी येथून पकडलेले भिक्षेकरी नगरच्या विसापूर येथील भिक्षेकरी गृहात ठेवण्यात आले होते. त्यापैकी 10 जणांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना नगरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र या ठिकाणी 10 जणांपैकी 4 जणांचा मृत्यू झाला असून त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. यावर चौकशी कामी जिल्हा रुग्णालय तातडीने एक चौकशी समिती नेमली. मात्र या भिक्षेकरूंचा प्रश्न राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामुळे उपस्थित झाला असून त्यांनी केलेल्या मागणीमुळेच या भिक्षेकरी पकडून त्यांना विसापूर येथे पाठवण्यात आले होते. त्यामुळे त्यांच्या मृत्यूला जबाबदार म्हणून मंत्री विखे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी केली आहे.
आज जे मृत्यू झाले भिक्षेकऱ्यांचे, त्याला सर्वस्व शिर्डी प्रशासन, शिर्डीचे जे देवस्थान आहे ते आणि विखे हे संपूर्णपणे त्याला कारणीभूत आहेत. त्याचं कारण असं की जे अन्नछत्र फक्त गरीब लोकांनी, तिथं जे दानशूर लोक दान करतात ते मंदिरासाठी आणि तिथलच्या भोजनालयासाठी दान करतात. आणि भाऊ जिथं 50,000 लोक रोज जेवतात तिथं 200-300 भिकारी जेवल्याने काय फरक पडतो? आणि स्वतः साईबाबा सुद्धा भिक्षा मागूनच गोरगरिबांना जेवण देत होते. तर त्याच्यात एवढं हे विखेंचं काय पोटात दुखलं की ज्यांना जेलमध्ये घातले, भिकारी होममध्ये टाकले. आता ते जे लोकांची तब्येत बिघडली, ज्यांना तिथं खायला मिळालं नाही त्यांना मारहाण झाली. काही भिकाऱ्यांनी हे दिलंय, बाईट दिली की आम्हाला मारहाण झाली, कोंडून ठेवलं. मग आता ह्या चार जे लोक गरीब लोक गेले याला जिम्मेदार कोण आहे? त्या संदर्भात आम्ही शिवसेनेच्या वतीने ह्याच्यात आवाज उठवणार आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करायची आम्ही मागणी करणार. आमचं आज आम्ही एक मागणी अजून करणार आहे. हे जे लोक गेलेत चार लोक, याची सर्वस्वी जबाबदारी विखेंची आहे. विखेंनी ह्या गोष्टीत आता स्वतः येऊन राजीनामा द्यायचा. त्याच्या राजीनाम्याची मागणी मी याद्वारे करीत आहे की यांनी राजीनामा द्यावा आणि आपल्या पदाचा त्याग करावा, कारण ही जबाबदारीच त्यांची आहे. त्यांनी केलेलं आहे हा सगळ्या कुटाणा आणि गोरगरीब लोक मेले, याची जबाबदारी तर कोणाच्यावर निश्चित व्हायला पाहिजे ना. ही आमची प्रमुख मागणी राहील.